नमस्कार. मुतखडा म्हणजेच किडनी स्टोन खूप वेदनादायी असतो आणि काही पदार्थ खाल्ल्याने हा त्रास अजून वाढू शकतो. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की मुतखडा असलेल्या लोकांनी कोणते पाच पदार्थ टाळायला हवेत. पहिला पदार्थ म्हणजे खारट. हो, खारट पदार्थ खाणे नक्की टाळले पाहिजे. खारट पदार्थांमध्ये सोडियम जास्त प्रमाणात असते. जास्त सोडियममुळे लवचिकता, कॅल्शियम वाढते, ज्यामुळे खडे तयार होण्याची शक्यता वाढते. म्हणून फास्ट फूड आणि पॅक केलेले फूड कायम टाळले पाहिजे. दुसरा पदार्थ म्हणजे मांस. हो, अंडी, चिकन, मटन यासारख्या प्राण्यांच्या प्रथिनांपासून युरिक ॲसिड जास्त प्रमाणात तयार होते. जास्त युरिक मुतखड्यासाठी हानिकारक आहे. तिसरा पदार्थ म्हणजेच पालक. हो, आपल्याला जर मुतखडा झालेला असेल तर पालक टाळले पाहिजे. पालकमध्ये ऑक्सॅलेट जास्त प्रमाणात असते. ऑक्सॅलेट कॅल्शियमसोबत मिसळून हे किडनी स्टोन तयार करायला खूप मदत करते. त्याचबरोबर चौथा पदार्थ म्हणजे चॉकलेट. चॉकलेटमध्येही ऑक्सॅलेट जास्त प्रमाणात असते, म्हणून मुतखडा असलेल्या लोकांनी चॉकलेट खाणे टाळले पाहिजे. पाचवा पदार्थ म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त फळे. हो, शरीर जास्त व्हिटॅमिन सीचे ऑक्सिलेटमध्ये रूपांतर करते. संत्री, स्ट्रॉबेरी यासारखी फळे टाळली पाहिजेत. हे पाच पदार्थ आपण टाळल्यास मुतखड्याचा त्रास कमी होऊ शकतो. पण नेहमी हे पदार्थ टाळण्यापूर्वी किंवा कोणतेही पदार्थ खाण्यापूर्वी नेहमी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.